नमस्कार मित्रांनो, मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीची जो phase 1 याची पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली. या निवड यादीमध्ये एक ते आठ मराठी माध्यमाचा काय कट ऑफ लागला, त्या त्याचबरोबर एक ते पाच एक ते पाच तसे सहा ते आठ मधील राखीव प्रवर्गातील किती उमेदवारांची निवड ही ओपन प्रवर्गातून करण्यात आली आहे याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तसेच एक ते पाच मराठी माध्यमातील प्रवर्गनिहाय शिफारस केलेल्या उमेदवारांची संख्या पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सुरुवातीला आपण एक ते पाच मराठी माध्यम प्रवर्गनिहाय किती उमेदवारांची संख्या उमेदवारांची शिफारस करण्यात आली हे पाहणार आहोत. बघा, ओपन म्हणजेच खुला प्रवर्गातील एक ते पाचसाठी मराठी माध्यम एक हजार तीनशे एकोणीस उमेदवारांची शिफारस करण्यात आली. अनुसूचित जाती म्हणजेच एस सी प्रवर्गातील सातशे एकोणनव्वद उमेदवारांची शिफारस करण्यात आली. अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी प्रवर्गातील आठशे त्र्याऐंशी उमेदवारांची शिफारस करण्यात आली. ओ बी सी म्हणजेच इतर मागासवर्गीय प्रवर्गातील आठशे अडतीस उमेदवारांची शिफारस करण्यात आली. ई डब्ल्यू एस प्रवर्गातील चारशे त्र्याण्णव उमेदवारांची शिफारस करण्यात आली. मित्रांनो, हे एक ते पाच मराठी माध्यम शिफारस केलेल्या उमेदवारांची संख्या आहे. त्यानंतर एस बी सी प्रवर्गातील सोळा उमेदवारांची शिफारस करण्यात आली. व्ही जे ए प्रवर्गातील एकशे नऊ उमेदवारांची शिफारस करण्यात आली. त्यानंतर एन टी बी प्रवर्गातील एकतीस उमेदवारांची एक ते पाच मराठी माध्यमासाठी शिफारस करण्यात आली. एन टी सी प्रवर्गातील एकशे एकोणचाळीस उमेदवारांची शिफारस करण्यात आली. तर एन टी डी प्रवर्गातील एकशे एकवीस उमेदवारांची शिफारस ही एक ते पाच मराठी माध्यमासाठी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही संख्या जिल्हा परिषद, महानगरपालिका तसेच नगर परिषदमधील शिफारस केलेल्या उमेदवारांची आहे. यानंतर मित्रांनो, आपण एक ते पाच मराठी माध्यम जिल्हा परिषदमधील प्रवर्गनिहाय काय कट ऑफ लागला हे पाहणार आहोत. बघा, सुरुवातीला कॅटेगरीचे नाव आहे, त्यानंतर सर्वसाधारण म्हणजेच प्युअर, त्यानंतर महिला, प्रकल्पग्रस्त, त्यानंतर खेळाडू आणि शेवटी भूकंपग्रस्तचा कट ऑफ दिलेला आहे. बघा, पहिली कॅटेगरी आहे ओपन. ओपन म्हणजेच खुला प्रवर्ग. खुला प्रवर्गातील सर्वसाधारण प्युअरचा कट ऑफ आहे एकशे पंधरा लागला, महिला एकशे तेरा, ओपन प्रकल्पग्रस्त नव्याण्णव, त्यानंतर ओपन खेळाडू ब्याऐंशी, तर ओपन प्रवर्गातील भूकंपग्रस्त उमेदवाराची सत्याहत्तर मार्क्सवाल्या उमेदवाराची शिफारस करण्यात आली.
बघा, एस बी सी प्रवर्गाचा सर्वसाधारणचा कट ऑफ एकशे अठरा लागला. एस बी सी महिला एकशे अठरा, एस बी सी प्रकल्पग्रस्त ब्याण्णव, एस बी सी खेळाडू पंच्याण्णव कट ऑफ लागला. पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो विमुक्त जाती अ म्हणजेच व्ही जे ए सर्वसाधारण एकशे अकरा, व्ही जे ए महिला एकशे पाच, व्ही जे ए प्रकल्पग्रस्त सत्त्याण्णव, तर व्ही जे ए प्रवर्गातील खेळाडू व भूकंपग्रस्त उमेदवाराची शिफारस करण्यात आली नाही. पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो N T B. N T B प्रवर्गाचा कट ऑफ हा एक ते पाच मराठी माध्यमासाठी सर्वात जास्त लागला. बघा, सर्वसाधारणचा कट ऑफ हा सर्वात जास्त लागला. सर्वसाधारण एकशे बावीस, महिला एकशे अठरा, प्रकल्पग्रस्त एकशे बारा, तर एन टी बी खेळाडू त्र्याण्णव लागला. तसेच एन टी बी प्रवर्गातील भूकंपग्रस्तामधून उमेदवाराची शिफारस करण्यात आली नाही. पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो N T C. N T C प्रवर्गातील सर्वसाधारणचा कट ऑफ एकशे सोळा लागला. एन टी सी महिला एकशे तेरा, एन टी सी प्रकल्पग्रस्त एकशे अकरा, एन टी सी खेळाडू एक्क्याऐंशी, तर N T D sorry N T C भूकंपग्रस्ताचा cut off हा एकशे चौदा लागला. त्यानंतर पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो N T D. N T D प्रवर्गात सर्वसाधारणचा कट ऑफ हा एकशे पंधरा, एन टी डी महिला एकशे अकरा, एन टी डी प्रकल्पग्रस्त एकशे आठ, एन टी डी खेळाडू एक्क्याऐंशी, तर एन टी डी प्रवर्गातील भूकंपग्रस्तमधून उमेदवाराची शिफारस करण्यात आली नाही. पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो एस सी. एस सी सर्वसाधारण एकशे नऊ, एस सी महिला एकशे सात, एस सी प्रकल्पग्रस्त पंच्याऐंशी, एस सी खेळाडू पंच्याऐंशी, तर एस सी भूकंपग्रस्त पासष्ट कट ऑफ लागला. यानंतर मित्रांनो एस टी प्रवर्गाविषयी माहिती पाहू. बघा, एस टी प्रवर्गातील सर्वसाधारण कट ऑफ त्र्याण्णव, एस टी महिला सत्याऐंशी, एस टी प्रकल्पग्रस्त शेहेचाळीस, एस टी खेळाडू पासष्ट, तर एस टी भूकंपग्रस्त उमेदवाराची शिफारस करण्यात आली नाही. त्यानंतर ई डब्ल्यू एस प्रवर्गाविषयी पाहू मित्रांनो. बघा, ई डब्ल्यू एस प्रवर्गातील सर्वसाधारण एकशे पंधरा, ई डब्ल्यू एस महिला एकशे बारा, ई डब्ल्यू एस प्रकल्प प्रकल्पग्रस्त एकशे तीन, ई डब्ल्यू एस खेळाडू खेळाडू बहात्तर, ई डब्ल्यू एस भूकंपग्रस्त त्र्याऐंशी. अशा प्रकारे मित्रांनो ई डब्ल्यू एस प्रवर्गाचा एक ते पाच मराठी माध्यमाचा कट ऑफ लागला. त्यानंतर ओ बी सी प्रवर्गातील सर्व ओ बी सी सर्वसाधारण ओ बी सी सर्वसाधारण एकशे पंधरा कट ऑफ लागला. ओ बी सी महिला एकशे तेरा, ओ बी सी प्रकल्पग्रस्त सत्त्याण्णव, ओ बी सी खेळाडू सहासष्ट, तर ओ ओ बी सी भूकंपग्रस्ताचा कट ऑफ हा सत्याऐंशी लागला. मित्रांनो, हे माहिती एक ते पाच जिल्हा परिषद कट ऑफविषयी आहे.
यानंतर मित्रांनो, ओपन प्रवर्गात निवड झालेल्या मागासवर्गीय अभि अभियोग्यताधारकांची संख्या किती आहे हे आपण पाहू आणि ही संख्या एक ते पाच मराठी माध्यमाची आहे. बघा, एस सी प्रवर्गातील एकोणसाठ उमेदवारांची शिफारस ही ओपन प्रवर्गातून करण्यात आली. एस टी प्रवर्गातील आठ उमेदवारांची शिफारस ओपन प्रवर्गातून करण्यात आली. ई डब्ल्यू एस प्रवर्गातील तीनशे अठ्ठावीस उमेदवारांची शिफारस ही ओपन प्रवर्गातून करण्यात आली. ई डब्ल्यू एस प्रवर्गातील दोनशे सत्तर उमेदवारांची शिफारस ही ओपन प्रवर्गातून करण्यात आली. एस बी सी प्रवर्गातील सत्तावीस उमेदवारांची शिफारस ही ओपन प्रवर्गातून करण्यात आली. मित्रांनो, ज्या उमेदवारांनी ओपन प्रवर्गाचा क्रायटे क्रायटेरिया पूर्ण केला आहे अशा मागासवर्गीय उमेदवारांची शिफारस ही ओपन प्रवर्गातून करण्यात आली आहे. बघा, व्ही जे प्रवर्गातील पंचवीस उमेदवारांची शिफारस ही ओपन प्रवर्गातून करण्यात आली. एन टी बी प्रवर्गातील सव्वीस उमेदवारांची शिफारस ही ओपन प्रवर्गातून करण्यात आली. एन टी सी प्रवर्गातील शंभर उमेदवारांची शिफारस ही ओपन प्रवर्गातून करण्यात आली. एन टी डी प्रवर्गातील चाळीस उमेदवारांची शिफारस ही ओपन प्रवर्गातून करण्यात आली. तसेच मित्रांनो, ओपन जे प्युअर ओपन कॅन्डिडेट कॅन्डिडेट आहेत अशी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांची शिफारस ही करण्यात आली. यानंतर मित्रांनो, फेज वनमध्ये मॅथ सायन्स मराठी माध्यमाचा किती कट ऑफ लागला हे पाहू. बघा, एस सी प्रवर्गाचा सर्वसाधारण एकशे नऊ, महिला एकशे पाच, एस टी सर्वसाधारण ब्याऐंशी, एस टी महिला शेहेचाळीस, ओ बी सी सर्वसाधारण एकशे पंधरा, ओ बी सी महिला एकशे तेरा. त्यानंतर ई डब्ल्यू एस सर्वसाधारण एकशे पंधरा, ई डब्ल्यू एस महिला एकशे तेरा कट ऑफ लागला. एस बी सी सर्वसाधारण एकशे अठरा, तर एस बी सी महिला एकशे वीस कट ऑफ लागला. व्ही जे प्रवर्ग सर्वसाधारण एकशे तेरा, तर महिला एकशे सहा हा मॅथ सायन्सचा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, एन टी बी सर्वसाधारणचा कट ऑफ हा एकशे बत्तीस लागलेला आहे. त्यानंतर एन टी बी महिला एकशे वीस मॅथ सायन्स. त्यानंतर एन टी सी सर्वसाधारण एकशे अठरा, N T N T C महिला एकशे वीस. त्यानंतर मित्रांनो, एन टी डी सर्वसाधारणचा कट ऑफ हा एकशे अठरा लागलेला आहे. एन टी डी सर्वसाधारण मॅथ सायन्स कट ऑफ हा एकशे अठरा लागलेला आहे, तर एन टी डी वुमनचा कट ऑफ हा एकशे बारा लागलेला आहे. त्यानंतर ओपन सर्वसाधारणचा कट ऑफ हा मॅथ सायन्सचा एकशे पंधरा, तर महिलेचा कट ऑफ हा एकशे तेरा लागलेला आहे.
यानंतर मित्रांनो, आपण सहा ते आठ मॅथ सायन्समध्ये ओपन प्रवर्गात प्रवर्गामध्ये मागासवर्गीय किती उमेदवारांची शिफारस करण्यात आली हे पाहणार आहोत. बघा, एस सी प्रवर्गातील बत्तीस उमेदवारांची शिफारस ही ओपन प्रवर्गातून करण्यात आली. एस टी प्रवर्गातील चार उमेदवारांची शिफारस ही ओपन प्रवर्गातून करण्यात आली. ओ बी सी प्रवर्गातील एकशे बेचाळीस उमेदवारांची शिफारस ही मॅथ सायन्स सहा ते आठ ओपन प्रवर्गात करण्यात आली. ई डब्ल्यू एस प्रवर्गातील सत्त्याण्णव उमेदवारांची शिफारस करण्यात आली. एस बी सी प्रवर्गातील दहा उमेदवारांची शिफारस ही ओपन प्रवर्गातून करण्यात आली. व्ही जे प्रवर्गातील चौदा उमेदवारांची शिफारस करण्यात आली. एन टी बी प्रवर्गातील तेरा उमेदवारांची शिफारस ही ओपनमधून करण्यात आली. एन टी सी प्रवर्गातील एकतीस उमेदवारांची शिफारस ही ओपन प्रवर्गातून करण्यात आली. तर एन टी डी प्रवर्गातील एकशे बत्तीस उमेदवारांची शिफारस ही ओपन प्रवर्गातून करण्यात आली आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण जिल्हा परिषदमधील एक ते आठचा कट ऑफ मराठी माध्यमाचा, त्यानंतर प्रवर्गनिहाय निवड झालेल्या उमेदवारांची संख्या, तसेच उमेदवार ओपन प्रवर्गामध्ये मागासवर्गीय प्रवर्गांच्या किती उमेदवारांची शिफारस करण्यात आली हे माहिती पाहिली. धन्यवाद मित्रांनो.